तर याच संदर्भात जय महाराष्ट्राची एक विशेष बातमी पाहूया. मराठा आंदोलक मनोज जरांगेंबद्दल अतिशय महत्त्वाची घडामोड येत्या काही दिवसात घडू शकते. तसंच त्यांनी आज केलेल्या एका विधानामुळे नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर त्यांनी सरकारला इशारा देखील दिलाय. तर दुसरीकडे नव्या जी आर विरोधात कोर्टात जाण्यानं ओबीसी नेत्यांनी ठरवलेलं आहे. मराठा आरक्षणाबद्दल दिवसभरात नेमकं काय काय घडलंय त्याबद्दल पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट.
मनोज जरांगे यांचं मुंबईतील आझाद मैदानावरील आंदोलन चांगलंच गाजलं. त्यानंतर जरांगे संभाजीनगरच्या रुग्णालयात उपचार घेत होते. आजच ते अंतरवाली सराटीत दाखल झाले. तिथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी अनेक महत्त्वाची विधानं केली. मात्र त्याआधी जय महाराष्ट्राची एक्सक्लुझिव्ह बातमी पाहूया. जरांगे लवकरच राजकीय पक्ष काढणार आहेत असे त्यांचे निकटवर्तीय सांगतायत. काही महिन्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत नवा पक्ष सक्रिय असेल असा त्यांचा प्लॅन आहे. निवडणुकीच्या रिंगणात जरांगेंना किती यश मिळतं हे येणारा काळच सांगेल. दरम्यान अंतरवालीत आज जरांगेंनी एक वादग्रस्त विधान केलंय. कोकणातल्या मराठ्यांना देखील ओबीसीत आणणार असं जरांगे म्हणाले. मुळात कुणबी नोंदी असतील तरच ओबीसीतून आरक्षण लागू होतं. कोकणातल्या बहुतांश मराठ्यांकडे कुणबी नोंदी नाहीत हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा म्हणजे तिथल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र हवी आहेत का हे जरांगेंनी त्यांना विचारलंय का असाही सवाल उपस्थित होतोय.
जी आर निघाला, मराठे मराठवाड्यातले शंभर टक्के आरक्षणात जाणार आणि पश्चिम महाराष्ट्रातले जाणार आणि महाराष्ट्रातले पण राहत नाहीत. परत म्हणजे पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यात चालला काय? शिंदे समिती महाराष्ट्रभर काम करते, त्यामुळे विदर्भ, खानदेश आणि कोकणातला सुद्धा मराठा राहणार नाही. ती जबाबदारी आणखीन माझ्यावर आहे, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका ते बाकी.
एवढंच बोलून थांबतील तर ते जरांगे कसले? लगोलग त्यांनी फडणवीस सरकारला पुन्हा एकदा इशारा देऊन टाकलाय.
हैदराबाद स्टेट जिथपर्यंत होतं तिथपर्यंतच्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं काम सतरा सप्टेंबरच्या आत सुरू झालं पाहिजे. नसता पुन्हा मला नाविलाजानं मोठा निर्णय घ्यावा लागणार आहे. वेळ आली तर आमच्या गावात आमच्या घरी यायचं, राजकीय नेत्याला आम्हाला बंद करावं लागेल, हे मात्र लक्षात ठेवा.
मात्र याच मुद्द्यावरून जरांगेंवर होणारी टीका काही कमी होत नाहीये. जरांगेंप्रमाणेच मराठा आरक्षणाची मागणी करणाऱ्या योगेश केदार यांनी सरकारच्या नव्या जी आरचा काहीही उपयोग नाही असं पुन्हा एकदा म्हटलं.
त्या जी आरचा बारकावा जर आपण वाचला तर आपल्याला त्याच्यातल्या अनेक उणिवा लक्षात येतील. हा जी आर लाभ कोणाला लाभाला मिळू शकतो? ज्यांच्या नोंदी कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशा असतील, अशा लोकांना त्याचा लाभ होईल. बरं, मग ह्यात वेगळं काय आहे? शिंदे समितीनं तर ते आधीच शोधलेलं आहे. बरं, अजून सोप्या भाषेत सांगतो, ज्या ज्या लोकांना शिंदे समितीच्या माध्यमातून नोंदी मिळालेल्या आहेत त्यांनाच तेवढा ह्यातला फायदा होणार आहे.
मात्र असं असलं तरी जरांगे मात्र स्वतःवर प्रचंड खुश आहेत. मराठ्यांचा मोठा विजय झालाय असं ते संधी मिळेल तिथे सांगतायत.
राजा आपला विजय झालाय आणि हा विजय खूप जणाला पचतच नाहीये. काय करणार आता आपण? गरीबाच्या लेकरांनी विजय मिळवला, गॅजेटियर दिलं. याच्यातलेच काही लोक याच्या अगोदर म्हणत होते गॅजेट देत होते तर जरांगे पाटलांनी घेतलं नाही. हेच काही जण याच्यातले आता घेतलं, आता अमुकच झालं आणि तमुकच झालं. जस का हे घटना समितीत होते, इतके ज्ञानी आहेत.
तर दुसरीकडे ओबीसी नेते मात्र नाराजच आहेत. सरकारच्या या जी आर विरोधात ओबीसी नेत्यांनी कोर्टात जाण्याचं ठरवलंय. आरक्षणाच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा राज्यातले सर्वपक्षीय ओबीसी नेते एकवटल्याचं चित्र आहे.
हा जो जी आर आहे त्यातली शब्दरचना जी आहे ती पुढे जी आहे ही ओबीसी साठी अडचणीची ठरणार आहे. आज जरी सगळे आम्ही कोणी सांगत असले सरकार की कुणालाच त्रास नाही, कोण सांगतं मराठ्याचे सगळे प्रश्न सुटले, कोण म्हणतो तीन कोटी लोक आता ताबडतोब ओबीसी झाले, आता तीन कोटी, ते जर खरं असेल तर हे खोटं आहे आणि हे खरं असेल तर ते खोटं आहे. तर त्या खऱ्या खोटं नक्की काय आहे ते शोधण्याचा आमचा प्रयत्न आहे.
जी भूमिका काल मुख्यमंत्र्यांनी घेतली की ओबीसी समाजावर कुठेही आम्ही अन्याय करणारच नाही आहोत, त्याच्यामुळं मला असं वाटतं की ओबीसीच्या नेते मंडळींनी देखील समजून घेतलं पाहिजे. त्याचा मगाशी उल्लेख केला की ओबीसी ओबीसी समाजाचे जे नेते आहेत माननीय भुजबळ साहेब, त्यांचा जर काही गैरसमज झाला असेल तर ते आम्ही सरकार म्हणून दूर करू. अजून ज्या काही गोष्टी जी आरमधल्या आहेत त्या जर गैरसमजातनं काही अजून गोष्टी घडणार असतील तर त्याचं जे काय असेल ते क्लॅरिफिकेशन आम्ही देऊ. त्याच्यामुळं आंदोलन करणं हा अधिकार आहे, परंतु ओबीसीचं काही कमी होणार नाही ही आमची शंभर टक्के खात्री आहे.
याच मुद्द्यावर आज मुंबईतील वाय बी चव्हाण सेंटरमध्ये ओबीसी नेत्यांची बैठक पार पडली. येणाऱ्या काळात ओबीसी नेते अधिक आक्रमक होणार यात मात्र काहीच शंका नाही. छत्रपती संभाजीनगर आणि अंतरवालीतून विजय चेडेसह ब्युरो रिपोर्ट, मुंबई, जय महाराष्ट्र.